वॉकिंग विकिंग थोडं करायला लागणार, तर चाललेलं आहे, हळूहळू होईल.
मेडिकवरने ही सक्सेसफुल केलेलं आहे, त्याबद्दल मेडिकवरबद्दल काय बोलाल तुम्ही? मेडिकवरचे डॉक्टर्स.
आता काय, मेडिकल हॉस्पिटलमध्ये एवढी चांगली माणसं आहे, सगळं कोऑपरेटिव्ह आहे, सगळे ग्रेटमधलं, त्याच्यामध्ये काय बोलायसारखं काहीच नाही.
कुटुंबाच्या आधाराबद्दल काय सांगाल?
हां,
कुटुंबाने एक आर्थिक जबाबदारी उचलली, काय सांगाल कुटुंबाच्या?
आर्थिक विर्थिक मी बघत नाही. आर्थिक सगळं चार मुलं आहेत ना, तेच बघतात, त्यांचं काम आहे, माझे काम नाही. मी रिटायर्ड होऊन बसलेलं आहे. आता 79 आहे, 60ला रिटायर्ड झालं.
Thank you sir, thank you.
Medicover हॉस्पिटलमध्ये मिट्राक्लिप प्रक्रियेनंतर 78 वर्षीय रुग्णाच्या हृदयविकारावर यशस्वी उपचार. मेडिकवर हॉस्पिटलच्या टीमने 78 वर्षीय रुग्णावर दुर्मिळ आणि गुंतागुंतीची प्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडली. ही आधुनिक प्रक्रिया असून ओपन हार्ट सर्जरीसाठी उच्च जोखीम असलेल्या रुग्णांकरिता आशेचे किरण ठरत आहे. पारंपरिक ओपन हार्ट शस्त्रक्रिया ज्यांच्यावर केली जाऊ शकत नाही, पारंपरिक ओपन हार्ट शस्त्रक्रिया ज्यांच्यावर केली जाऊ शकत नाही, अशा अशक्त प्रकृतीच्या व वयस्कर रुग्णांना नवे जीवन देण्यात मिट्राक्लिप रोपण हे एक वरदान ठरले आहे.
पंपिंग वाढवतं, as well as sudden cardiac death म्हणून एक स्थिती असते की ज्याच्यामध्ये आपण ऐकलं असेल की झोपेत मृत्यू होणं पेशंटचा. तर या सगळ्या गोष्टी अवॉइड होतात, कारण ते मशीन शॉक देतं. तर ते मशीन टाकल्यानंतर he was doing well. एकच गोष्टचा प्रॉब्लेम होता की त्यांना थोडंसं चालल्यावर धाप लागत होती आणि त्यांची ती वाल्व जी लिकेज होती ती लिकेज खूप जास्त प्रमाणात होती, त्याला आपण सिव्हिअर मायट्रल रिगर्जिटेशन असं मेडिकल भाषेत बोलतो. आणि जनरली ही कंडिशन आपण सर्जरी करून करेक्ट करू शकतो, पण पेशंटची ओव्हरऑल कंडिशन, वय, त्यांचं बाकी सगळं स्थिती बघता ती सर्जरी खूप हाय रिस्क होती. बऱ्याच वेळा ह्या सर्जरीज करताना सुद्धा गोष्टी वरखाली होतात. तर ही जी प्रोसिजर आहे मायट्राक्लिप, तर ही प्रोसिजर आपण पायाद्वारे करतो. याच्यामध्ये आपण कुठेही चिरफाड करत नाही आणि साधारण 45 minutes to 1 आवरमध्ये he procedure होऊन जाते आणि त्याच्यानंतर पेशंट आपण ॲक्च्युली 24 to 48 आवर्समध्ये डिस्चार्ज करू शकतो, डिपेंडिंग ऑन पेशंट्स कंडिशन. तर आम्ही यांना साधारण 2 दिवसांना डिस्चार्ज केलं. एक दिवस आम्ही त्यांना ऑब्झर्वेशनमध्ये ठेवलेलं होतं, पण त्याच्यामध्ये काही कॉम्प्लिकेशन आणि काही प्रॉब्लेम त्यांना स्वतःलाही नाही जाणवला ना आम्हाला जाणवला. पण as this is still a very evolving procedure, आम्हाला त्यांना 2 दिवस हॉस्पिटलमध्ये ठेवून बघायचं होतं. जनरली USमध्ये नेक्स्ट डे डिस्चार्ज करून टाकतात.
तर अशा प्रकारे ती प्रोसेस असते आणि सक्सेसफुली ती करता आली आणि आपल्या देशात आता ही सिस्टम अवेलेबल झालेली आहे आणि आता बऱ्याच शहरांमध्ये हळूहळू होऊन हे प्रोसेस चालू आहे. आता एवढाच प्रॉब्लेम आहे की हे खूप कॉस्टली आहे. तर जसं तुम्हाला माहीत असेल की पूर्वी अँजिओप्लास्टी पण खूप कॉस्टली होती. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर 2000 सालांमध्ये स्टेंटची प्राईस 1 लाख रुपये असायची आणि आता त्याच्याहून चांगला स्टेंट 45,000ला मिळतो. का असं होतं? कारण की जेवढे युसेज वाढतं या सगळ्या गोष्टींचं, ज्यांना रिक्वायरमेंट आहे त्यांना या प्रोसेसेस केल्या जातात, गोष्टी ऑफ पेटंटेड होतात, त्यावेळेस त्याची कॉस्ट कमी होते. सो आम्ही याच्यासाठीच थांबलो आहे की बाबा या गोष्टीची कॉस्ट कधी कमी होईल आणि जास्तीत जास्त पेशंटला याचा कसा बेनिफिट होईल. पण हे इतक्या लगेच होत नाही, it may take another 10 years, पण या गोष्टी होतात फ्युचरमध्ये आणि आम्ही याच्यासाठी थांबलो आहे. पण दिस is the start आपण या प्रोसिजर्स आपल्या देशामध्ये चालू केलेल्या आहेत.
वय वर्ष 78, शिवाजी सांगलीकर हे पेशंट आपल्याकडं आलं. त्यांची वस्तुस्थिती जर बघितली तर त्यांना डायबिटीज होता.
This is all a team work आणि ह्याच्यामध्ये पेशंटच्या नातेवाईकांचा तुमच्यावर असणारा विश्वास हा सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट असते, कारण की या गोष्टी एकतर खूप कॉस्टली आहेत, त्याचे रिझल्ट चांगले असतात, पण या गोष्टी झालेल्या नसतात, त्यामुळं पेशंटच्या नातेवाईकांना या गोष्टी एक्सप्लेन करणं आम्हाला थोडंसं अवघड पडतं. पण मी याच्यामध्ये बिलीव्ह करतो की समजा पेशंटच्या नातेवाईकांना तुम्ही त्यांचा आजार नीट समजून सांगितला आणि त्यांना तो आजार जास्त व्यवस्थित कळला, तर या गोष्टी पुढं करण्यासाठी डॉक्टर्ससाठी आणि पेशंटसाठी दोन्ही सोपं होऊन जातं. तर जेव्हा या सगळ्या गोष्टी होत्या तर इनिशियली आम्हाला असं वाटलेलं होतं, there was one point की बाबा आपण जास्त काय करू शकतो का नाही, आम्ही सुद्धा डाऊटफुल होतो सुरुवातीला. पण पेशंटची will power, त्यांच्या रिलेटिव्हची will power हे बघता even we were ready to take all that risk. आणि CRTD जेव्हा आम्ही प्रोसिजर केली तेव्हा that went for 3 hours, 3 तास ते चालू होती. It was very difficult procedure आणि त्यातनं ते खूप सक्सेसफुली, खूप व्यवस्थित बाहेर आले आणि त्यांची क्वालिटी ऑफ लाईफ खूप इम्प्रूव्ह झाली. आणि ही पहिली प्रोसिजर्स जेव्हा सक्सेसफुल झाली तेव्हा आम्ही पुढच्या प्रोसिजर्स करायच्या गोष्टी बोलायला लागलो. आणि या दोन प्रोसिजरमध्ये ऑलमोस्ट 6 महिन्याचं अंतर तरी होतं. तर we waited for some time की बाबा हे जे लीक आहे तो CRTD डिव्हाइसमुळे सुद्धा कधी पंपिंग वाढल्यावर कमी होऊ शकतो, तर कमी होतोय का, त्यासाठी आम्ही 6 महिने थांबलेलो होतो. आणि त्याच्यानंतरही तो लीक जास्त कमी नाही झाला जास्त प्रमाणात, त्याच्यामुळे आम्ही ही प्रोसिजर करायची ठरवली. तर ह्याच्यामध्ये मल्टीडिसिप्लिनरी अप्रोच असतो, तो त्याच्यामध्ये I am leading the team. तर मी हा माझा पॉईंट आमच्या डॉक्टर समीर मांडवी, कार्डियक ॲनेस्थेसिस्ट यांच्यासमोर मांडला. त्याच्यानंतर आमचे कार्डियक सर्जन आहेत, त्यांच्यासमोर हा पॉईंट मांडतो आणि it is a team decision eventually की बाबा यांना आपण सर्जरी करायची आहे की आपण इंटरव्हेन्शन करायचं आहे का काहीच करायचं नाही. सो सगळ्या आमच्या डॉक्टर्सचा निर्णय असा होता की MitraClip will be the most helpful यांच्या कंडिशनमध्ये आणि then we went ahead.
He surgery costly आहे, किती आपल्या माध्यमातून किती खर्च आला? आणि सेकंड थिंग, जर खर्च आला पण पेशंटला या सर्जरी माध्यमातून औषधोपचार आणि शारीरिक त्रास कमी, त्या अनुषंगाने काय मार्गदर्शन?
ही सर्जरी कॉस्टली आहे कारण की या सगळ्या गोष्टी आपल्या देशात बनत नाहीत, त्यामुळे त्याच्यावर इम्पोर्ट ड्युटी आणि या गोष्टी खूप जास्त असतात, GST पण असतोच आणि या खूप कमी लोकांपर्यंत अजून पोहोचलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्याची किंमत खूप जास्त आहे. ज्या गोष्टी खूप पेनिट्रेट होतील प्रत्येक देशात, प्रत्येक छोट्या छोट्या शहरात, तेव्हा त्याचा युसेज वाढला की त्याची किंमत कमी होते. तर ह्याच्यामध्ये फायदा असाच झाला की आम्हाला कुठलीही सर्जरी नाही करावी लागली, चिरफाड नाही करावी लागली आणि या वयामध्ये या सर्जरीज करणं एक हाय रिस्क असतं, की ज्याच्यामध्ये कधी कधी सर्जरी करताना सुद्धा पेशंटचा जीव धोक्यात जातो. तर मग आहे ते तसंच ठेवलेलं पण कधी कधी बरं असतं, पण सर्जरी करणं तेवढं शक्य नसतं. मग हे रिझर्व पेशंट असतात, म्हणजे it is not for every patient. म्हणजे I would not से की ज्याला प्रत्येकाला वाल्व लीक आहे त्यांना हीच प्रोसिजर करावी असं मी म्हणणार नाही, कारण की त्यांना ऑप्शन आहेत, त्यांना वाल्व चेंज करायचे ऑप्शन आहेत, त्यांची अदर कंडिशन चांगली असेल तर. पण ही कंडिशन रिझर्वड आहे की नॉन ऑपरेबल पेशंट्स, की ज्यांना तुम्ही सर्जरी करू शकत नाही आणि there is a high risk of, I would say, death while performing the surgery. त्यामुळे असं जर कंडिशन असेल तर you don't perform the surgery. त्यामुळे हे पेशंट त्यासाठी रिझर्वड असतात की ज्यांना इनऑपरेबल म्हणजे high risk for very high risk for surgery. आणि मग त्याच्यानंतर काही पेशंट असे असतात की कॉस्मेटिक, म्हणजे some patients don't want the incision on their chest. म्हणजे समजा एखादा सेलिब्रिटी असेल, ॲक्टर असेल, त्यांना हा इश्यू असेल तर they don't want any scar on their chest, so those patients also can go ahead with this procedure.
सर्जरीनंतर medicine आहे त्याला डाएट फॉलो करावा लागतो.
हा जो आजार आहे मायट्रल वाल्वचा, हा जो आजार आहे तो ॲक्च्युली हा डाएटमुळे झालेला नाही, तर बेसिकली हृदयाचा साईज खूप वाढलेला आहे, पंपिंग खूप कमी झालेलं आहे आणि त्याच्यामुळे वाल्व लीक झालेली आहे. तर सुरुवातीला जेव्हा वाल्व खूप लीक असते, पंपिंग कमी असते, तेव्हा फक्त आम्ही पाणी कमी प्यायला सांगतो पेशंटला, कारण पाणी जास्त भरू नये छातीमध्ये. पण या सर्जरीनंतर असं काही डायटरी रिस्ट्रिक्शन्स काही नाही.
एक्झॅक्टली खर्च किती आला?
एक्झॅक्टली खर्च 33 lakhs, 37.
With
Okay, 33 lakhs plus GST.
हा.
सरकारी योजनेअंतर्गत असं काय होण्याची शक्यता आहे का भविष्यामध्ये?
हां, तर आता असं आहे की ही जी क्लिप आलेली आहे तशी ॲओर्टिक वाल्व, म्हणजे मी जसं म्हटलं की हे प्रत्येक वाल्वला करता येतं, तर जी दुसरी हृदयाची वाल्व आहे ॲओर्टिक वाल्व, त्याला आम्ही एक प्रोसिजर करतो, त्याचं नाव आहे टावर किंवा टावी. तर ती सुद्धा खूप कॉस्टली होती पूर्वी, 30 लाखाला प्रोसिजर होती. तर ती आता खूप म्हणजे ती जे आपण ॲओर्टिक वॉल्व सर्जरी ज्या करतो तर त्याच्याऐवजी ती प्रोसिजर एल्डरली लोकांमध्ये आलेली आहे. ती पण अशीच प्रोसिजर आहे की ज्याच्यामध्ये चिरफाड न करता अँजिओप्लास्टीसारखीच ती प्रोसिजर होते. तर त्याची कॉस्ट आधी खूप महाग होती आणि आता असं झालं की ती प्रोसिजर खूप लोकांना आवडायला लागली की बाबा सर्जरी न करता आम्हाला सगळं बरोबर होतं, 2 दिवसात आम्ही घरी जातो. तर त्याही प्रोसिजर आपण इकडे बऱ्याच केल्या आहेत आणि त्याचीही कॉस्ट आता त्या प्रोसिजरची कॉस्ट अराउंड 13 लॅक्स पासून 15 लाखावर आलेली आहे. आणि चांगली गोष्ट म्हणजे ती जी प्रोसिजर आहे टावी, ती आता सरकारी योजनेमध्ये सुद्धा त्यांनी इन्व्हॉल्व केलेली आहे, कारण ती एवढी लोकप्रिय झालेली आहे, त्याचा त्रास लोकांना खूप कमी होतो, सर्जरी लागत नाही, त्या वाल्व सगळ्या छान आहेत, त्या वाल्व घातल्यानंतर रक्तपातळीच्या गोळ्या लागत नाहीत. इव्हन या क्लिपला सुद्धा रक्तपातळीच्या गोळ्या लागत नाहीत, जो पूर्वी प्रॉब्लेम होता वाल्व्स टाकल्यानंतर रक्तपातळीच्या गोळ्या. तर ती प्रोसिजर आलेली आहे आणि ती प्रोसिजरसुद्धा डेव्हलप होऊन साधारण 20-25 वर्ष झाले, जी फ्रान्समध्ये डेव्हलप झालेली होती. इंडियामध्ये आम्ही भरपूर केलेले आहेत त्या cases. Now we are doing again on Wednesday TAVR. So I am only doing on Wednesday. तर त्या प्रोसिजर आता सरकारी ह्याच्यामध्ये आलेल्या आहेत, CGHS ज्याला आपण म्हणतो त्या CGHS रेट्समध्ये पण आलेल्या आहेत आणि इथं आम्ही ते CGHS रेट्समध्ये केलेल्या पण आहेत. म्हणजे मला वाटतं ते लास्ट मी केलेली BPT वाल्यांची केलेली होती, बॉम्बे पोर्ट ट्रस्टचा पेशंट. आणि I hope की ही पण प्रोसिजर अशीच काही वर्षानंतर या स्कीममध्ये येऊन ते सगळ्यांना बेनिफिट होऊ शकतो. पण कॉस्ट वाईज महागच राहते, पण फक्त असंही थोडी कॉस्ट कमी होती, पण आता 50% कॉस्ट कमी झालेली आहे टावरची, तशी ही काही वर्षांनी होऊन जाईल. पण तो टाईम किती लागतो हे आपण आता जज नाही करू शकत.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.